माननीय भास्कर जी।
लोकशाहीच्या महान मंदिरामध्ये पहिल्यांदा बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपलं आणि त्याचबरोबर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील मतदारांचं आभार मानतो. अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा या देशाचा अर्थसंकल्प सादर केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आज मी शिक्षण अनुदान मागणी चर्चा याच्यावरती बोलणार आहे. सातव्या अर्थसंकल्पातून देशातील सामान्य लोकांच्या फार अपेक्षा होत्या, परंतु त्यांच्या अपेक्षा फोल ठरल्या. निराशाच्या पलीकडे त्यांच्या वाट्याला काही आलं नाही. देशातील युवक, शेतकरी वर्ग, समाजातील उपेक्षित घटकांसाठी या अर्थसंकल्पातून अपेक्षित असलेल्या मदतीची गरज होती. युवकांना रोजगार देण्याच्या नावाखाली जाहीर केलेल्या इंटर्नशिप योजना केवळ सरकारच्या तात्पुरत्या उपाययोजना आहेत, त्या वास्तविक समस्यांचं समाधान करण्यासाठी पुरेशा नाहीत. ज्या महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात या देशाला कराच्या स्वरूपातून उत्पन्न मिळतं, परंतु त्या महाराष्ट्राच्या वाट्याला अर्थसंकल्पातून म्हणावा तितका न्याय देण्यात आलेला नाही. अध्यक्ष महोदय, मी शिक्षण क्षेत्रावरती बोलणार आहे. कोणत्याही देशाचा विकास हा त्या शिक्षणाच्या पायावरती उभा राहतो आणि म्हणून शिक्षण क्षेत्रातील भरीव आर्थिक तरतुदींना या अर्थसंकल्पामध्ये दुर्लक्षित ठेवण्यात आलं. आज आपण नवीन शैक्षणिक धोरणाचा टप्प्याटप्प्याने अवलंब करत आहोत. विज्ञान तंत्रज्ञानाने जग जवळ आले आहे असं आपण म्हणत असलो तरी शिक्षण क्षेत्रामध्ये विशेषतः मी ज्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून येतो, ग्रामीण, आदिवासी, दुर्गम भागातील आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शैक्षणिक सुविधा यामध्ये फार मोठी विसंगती आहे. त्यासाठी अर्थसंकल्पांमध्ये भरीव तरतुदीची आवश्यकता आहे. ग्रामीण भागाची शिक्षणाची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि आमच्याकडे असलेले एक कवी या संदर्भात म्हणतात की आज परंगदा होत आहेत माणसं, वान झाली खेडी आणि शहरांना तर दिवस गेले, खेड्याकडे चला म्हणणारे गांधीजी आज कुठे गेले, असा प्रश्न सामान्य माणूस किंवा ग्रामीण भारतातील जनतेच्या मनामध्ये उभा राहतोय. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन, व्यावसायिक पदवी, पदव्युत्तर अशा सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड अडचणी असून त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करायला पाहिजे होत्या. मी माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी या ठिकाणी मांडू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी अतिशय हुशार आहे, परंतु त्यांना ज्या वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा द्याव्या लागतात, मग UPSC असेल, MP राज्य पातळीवरती घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, परंतु विशेषतः UPSC ह्या ज्या परीक्षा देण्यासाठी त्यांना मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी यावं लागतं, परंतु आर्थिक परिस्थिती त्यांची मजबूत नसल्यामुळे त्या परीक्षांना त्यांना वंचित राहावं लागतं. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून मागणी करतो मी आपल्याकडे की UPSCचं स्पर्धा परीक्षा केंद्र हे नाशिक इथे सुरू करण्यात यावं. सध्या ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस इथे चालू आहे. भारतातील खेळाडू चांगल्या पद्धतीची कामगिरी करताय. मी ज्या आदिवासी लोकसभा मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघामध्ये अनेक आदिवासी खेळाडू होऊन गेलेले आहे की ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या नावाचा कविता राऊत असतील किंवा मोनिका आत्रे, दत्तू भोकनळ यांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या म्हणजे मतदारसंघाचं, महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व केलं आणि असे होतकरू खेळाडू आहेत. या खेळाडूंसाठी माझ्या मतदारसंघामध्ये क्रीडा प्रबोधिनी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे मी ज्या आदिवासी लोकसभा मतदारसंघातून विशेषतः पेठ, दिंडोरी, कळवण, सुरगाणा या भागातून आदिवासी बांधव रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर करत असतात आणि स्थलांतर केल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील जी मुलं आहेत या मुलांची शिक्षण एक तर होत नाही किंवा अर्धवट राहतात. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याकडे मागणी करतो की या भागामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण झाली पाहिजे किंवा MIDC सारखे प्रकल्प त्या भागामध्ये करण्याच्या दृष्टीने आपण आपल्याकडे विनंती या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITIमध्ये जे पूर्वीपासून चालत आलेली जी प्रवेश क्षमता आहे ती वाढवण्याची गरज आहे. त्याचबरोबर जे 14 अभ्यासक्रम त्या ठिकाणी आहे त्या व्यतिरिक्त नवीन आधुनिक तंत्रज्ञानाशी निगडीत असलेले अभ्यासक्रम सुरू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे UGC अनुदान याच्यामध्ये 61% कमी करण्यात आल्यामुळे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रावरती त्याचा मोठा परिणाम होणार आहे. विद्यापीठ, महाविद्यालय यांना UGC आर्थिक सहाय्य करतं. विविध शैक्षणिक प्रकल्प किंवा योजना यामुळे थांबवल्या जातील. संशोधन अनुदाने, नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात, पायाभूत सुविधांच्या सुधारणा यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अडचणी निर्माण होऊ शकतात. शिष्यवृत्त्यांवरती त्याचे परिणाम होतील, गुणवत्तेवरती परिणाम होतील, याकडेही गांभीर्याने लक्ष देण्याची विनंती या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी शिकत असताना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा त्यांच्या घेतल्या जातात, त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरले जातात, परीक्षा फी घेतली जाते आणि परीक्षामध्ये जे घोटाळे होतात, परीक्षेचे पेपर लीक होतात आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी त्या म्हणजे खरे विद्यार्थी जे हुशार आहेत ते त्याच्यापासून वंचित राहतात. आणि म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे की असे घोटाळे रोखण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत आणि या स्पर्धा परीक्षेसाठी जे आकारलं जाणारे शुल्क आहेत ते शुल्कसुद्धा रद्द करण्याची विनंती मी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा ही जशी माणसाची गरज आहे तशी शिक्षण, आरोग्य ही सुद्धा माणसाची मूलभूत गरज आहे. संविधानाच्या कलम 45 किंवा 86व्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षण संदर्भामध्ये महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या. 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण हा कायदा करण्यात आला. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी केंद्र शासनामार्फत सर्व शिक्षा अभियान राबवलं जात आहे. या अभियानाचा मूळ उद्दिष्ट जनतेला शिक्षणाच्या पायाभूत सुविधा देणं, 100% विद्यार्थी शाळेत दाखल करणं, उपस्थिती 100% ठेवणं, दर्जेदार शिक्षण देणं, लिंगदर कमी करणं, शिक्षणातील सामाजिक दरी कमी करणं, विद्यार्थ्यांचे अध्ययन समृद्धी वाढवणं यासाठी सर्व शिक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम शासनामार्फत राबवले जातात. मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2000 RTE ॲक्टनुसार शिक्षण हक्क कायदा अस्तित्वात आल्यामुळे मूलभूत सुविधा देणं शासनावर बंधनकारक आहे. तरी अनेक शिक्षण समस्या, अडचणी या प्राथमिक माध्यमिक शिक्षणामध्ये निर्माण होताना दिसत आहे. मी त्याच्यावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो. जुनी पेन्शन योजना की आपण एका बाजूला म्हणतो शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं गेलं पाहिजे, परंतु शिक्षकांच्या बाबतीमध्ये नवीन पेन्शन योजना सुरू केल्यामुळे एकाच शाळेमध्ये जुनी पेन्शन घेणारा शिक्षक त्या ठिकाणी शिकवत असतो आणि नवीन पेन्शन घेणारा किंवा म्हणजे तिथे अशी वर्गवारी केली जाते. तर माझी विनंती की जुनी पेन्शन योजना ही नव्याने सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सुरू करावीत, कारण शिक्षण हा घटक आपल्या दृष्टीने, आपल्या देशाच्या विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आदिवासी भागामध्ये शिक्षकांच्या रिक्त पदं आहेत, ती रिक्त पदं भरण्यासाठी प्रयत्न केले जावेत या प्रकारची मागणी करतो. विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना आहेत, ते लाभ त्यांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जावेत. त्याचप्रमाणे शिक्षकांना जे अशैक्षणिक कामं दिले जातात ती कामं कमी करावीत. त्याचप्रमाणे 20 पट संख्येच्या शाळा बंद न करण्याबाबतची विनंती या निमित्ताने करतो, कारण आदिवासी मतदारसंघामध्ये गावांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे.